कृष्णार्पण काय करावे? पाप की पुण्य? कर्म करिता कृष्णार्पण, तत्काळ निवटे प्रथम विघ्न, गुरुभक्तीने फेडिता वाचारुण, ज्ञानाभिमान विघ्न तुटे. माणसाच्या आयुष्यात कर्मामुळे येणारा अहंकार, ते कर्म जर प्रेमाने कृष्णार्पण केले तर ते निर्माणच होत नाही आणि अशा प्रकारे प्रथम विघ्न टळू शकतं. ज्ञानामुळे येणारा ज्ञानाभिमान, अहम ब्रह्मास्मी ही भावना ज्या सद्गुरूंकडून ज्ञानप्राप्ती झाली त्यांच्या पाया पडून नष्ट होऊ शकतो, वाचारून नाहीसे होऊ शकते. ज्ञानाभिमानरूप अविद्यालेशाचे विघ्न कृतज्ञता बुद्धीमुळे नष्ट होते. कर्म कृष्णार्पण करावे हे खरे, पण पाप अर्पण करावे की पुण्य अर्पण करावे हा प्रश्न मनात येतोच. अशा वेळी श्री गुलाबराव महाराज भगवद्गीता संगतीमध्ये सांगतात, एक वेळ करिता नामस्मरण, अनादि पापे गेली जळोन, मग अनादि पुण्य जे राहिले जाण, ते करिता कृष्णार्पण चित्तशुद्धी. आपल्याला माहीत नसलेली अनेक अज्ञात पातके सुद्धा एकदा तीव्रतेने नामस्मरण केले तर जळून जातात, असा नाममहिमा अनेक संतांनी जागोजाग सांगितला आहे. संचित कर्म आणि क्रियमाण कर्म जे पुण्य आहे ते कृष्णार्पण करावे, पाप अर्पण करू नये. प्रारब्ध म्हणजे फलोन्मुख झालेले कर्म तर माणसाला भोगावेच लागते. त्यामुळे प्रेमे अर्पिले सुकृत असे क्षणक्षणा कृष्णाला पुण्य अर्पण करत राहावे असे श्री गुलाबराव महाराज म्हणतात.